आज OPD मध्ये 18-19 वर्षाचे दोन विद्यार्थी आले आहेत. त्यांना त्वचेविषयी अनेक शंका आहेत. त्या शंका घेऊन ते आले आहेत. अशा शंका तुम्हाला पण असू शकतात, त्यासाठी हा व्हिडिओ. हा विचार.
गोरं होण्यासाठी कोणतं फेअरनेस क्रीम वापरावं?
ओके, खरं सांगायला गेलं तर फेअरनेस क्रीम लावणं हेच अनफेअर आहे. तुम्ही कधी पाहिलंय कोणी फेअरनेस क्रीम लावून फेअर झालंय? मी तर नाही पाहिलं. मुळात असं फेअर होण्याचा अट्टहास का बरं? सुंदर त्वचा असावी हे बरोबर आहे, पण गोरी त्वचा असावी हा अट्टहास का? राजा रविवर्मांचे पोर्ट्रेट पाहिलेत तुम्ही? त्यांनी जे चित्र काढले त्याच्यातल्या सगळ्या स्त्रिया बघा, किती सुंदर दिसतात त्या. त्यांचे डोळे, नाक, ओठ सगळं किती छान आहे. त्या गोऱ्या आहेत का? नाही, त्या सावळ्या आहेत, पण त्या सुंदर आहेत. इंग्रजांनी आपल्यावर राज्य केल्यापासून आपल्याला उगाचच त्या गोरेपणाचं अट्रॅक्शन वाटायला लागलेलं आहे. आपले देवही काळे होतेच की. मग असं कुठलं तरी फेअरनेस क्रीम लावून आपली त्वचा डॅमेज करून घेऊ नका. त्याऐवजी रोज अभ्यंग करा आंघोळी आधी आणि मग बघा तुमची त्वचा कशी सुंदर होतीये.
पिंपल्स आले की तेल तूप खाणं बंद करायचं का?
ओके, हा थोडा गैरसमज आहे की पिंपल्स आले की तूप खाणं बंद करावं, तेल खाणं बंद करावं. तुम्ही घाण्यावरून काढून आणलेलं तेल नक्कीच वापरू शकता आणि घरी कढवलेलं तूपही नक्की खाऊ शकता, पण हे घरी कढवलेलं तूप पाहिजे. म्हणजे दुधावरची साय त्याला विरजण लावून, त्याला घुसळून, त्याचं जे दही, त्याचं जे ताक बनतं, त्याच्यावर जे लोणी येतं ते कढवून काढलेलं जे तूप आहे ते ओजोवर्धक असतं आणि ते आपली कांती नितळ करण्यासाठी अति आवश्यक असतं. त्याच्यामुळे असं तूप खाणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये इसेन्शियल फॅटी ॲसिड असतात. तर तूप नक्कीच खायचं आहे. तुमच्या भातावर, पोळीवर, भाकरीवर तुम्ही तूप घेऊच शकतात आणि घाण्यावरून काढून आणलेलं तेलही नक्की खायचंय. शक्यतो विकतचं जे तळलेले पदार्थ असतात त्याच्यामध्ये पाम ऑइल असतं आणि ते तुमच्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन, पिंपल्स असं आणू शकतं. त्याच्यामुळे हे विकतचे प्रोसेस्ड, अल्ट्रा प्रोसेस्ड जे पदार्थ आहेत ते खाणं टाळायचं आहे. बाकी घरचं तळलेलं आणि तुपातले पदार्थ तुम्ही नक्कीच खाऊ शकता.
प्रोसेस्ड फूड आणि अल्ट्रा प्रोसेस्ड फूड मध्ये काय फरक आहे?
अल्ट्रा प्रोसेस फूड म्हणजे जे कारखान्यात बनतं ते, ज्याच्यावर खूप वेगवेगळ्या प्रक्रिया केल्या जातात, ज्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह सुद्धा मोठ्या प्रमाणात असतात. आणि प्रोसेस फूड म्हणजे जे हॉटेलमध्ये बनतं ते. अल्ट्रा प्रोसेस फूड कोणतं कोणतं आहे सांगा बरं?
Biscuit,
Chocolate, sauce, fruit juice.
soda, cheese,
बरोबर. हे सगळं कारखान्यात बनतं, हे हॉटेलमध्ये पण बनू शकत नाही. प्रोसेस फूड कुठे कोणतं कोणतं असतं सांगा बरं?
समोसा, Sandwich.
Pulao.
बरोबर आहे. म्हणजे जे हॉटेलमध्ये किंवा तुम्ही ज्या चौपाटीवर जातात तिथं बनणारं अन्न. मग आता हायरार्कीच लावायची ठरवली तर घरी बनलेलं जे अन्न आहे ते सगळ्यात उत्तम पोषक तत्वांनी युक्त अन्न असतं. कधीतरी हॉटेलमधलं खाण्या काही अडचण नाहीये. त्या अन्नामध्ये तेल चांगलं वापरलं जात नाही बरेचदा, पण तरी सुद्धा हॉटेलमधलं अन्न कधीतरी खायला हरकत नाही. पण हे जे अल्ट्रा प्रोसेस फूड आहे याच्यामध्ये मात्र बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्या शरीरासाठी घातक असतात, म्हणून शक्यतो अल्ट्रा प्रोसेस फूड टाळायचा प्रयत्न करायला पाहिजे.
लहान मुलांना पिंपल्स जास्त का येतात?
असं विचार की वयात येणाऱ्या मुलांना पिंपल्स जास्त का येतात? लहान मुलांना फारसे पिंपल्स येत नाही बघ कधी. वयात येता म्हणजे त्या मुलांच्या शरीरातले अँड्रोजन वाढायला लागतात आणि हे अँड्रोजन आपल्या त्वचेतील ज्या तैलग्रंथी आहेत, ज्या सिबेसियस ग्लँड आहेत, त्यांना सिबम मोठ्या प्रमाणामध्ये सिक्रेट करण्यासाठी प्रवृत्त करतात. मग हे सिबम जास्त सिक्रेट झालं की त्याच्यावर अवलंबून असलेल्या बॅक्टेरियांची वाढही जास्त होते आणि त्याच्यामुळे वयात येणाऱ्या मुलांना पिंपल्स मोठ्या प्रमाणात येताना दिसतात.
मॅडम, मला पिंपल आला की त्याची सूज का लवकर जात नाही?
छान प्रश्न विचारलास. तू झोपतो किती वाजता?
2 वाजता.
उठतो किती वाजता? सकाळी 9 वाजता. बर, हे बघ, रात्री 10 ते 2 ही जी झोप आहे ही पित्ताची झोप सांगितली आहे. तेव्हा शरीरातलं इन्फ्लमेशन कमी होत असतं, कारण कॉर्टिसॉलच्या लेव्हल सुद्धा कमी होत असतात. तसंच रिपेअरचं काम सुद्धा शरीरात सुरू असतं. त्या दरम्यान तू झोपला नाही तर तुझा पिंपल बरा होईल कसा आणि त्याची सूज जाईल कशी? त्यामुळे रात्री जागरण करण्याच्या ऐवजी दिवसा अभ्यास कर, कारण रात्री 10 ते सकाळी 6 ही 8 तासाची झोप शरीरासाठी खूप आवश्यक असते. तू रात्री नीट झोपलास आणि रात्री उशिरा काही खाल्लं नाहीस तर तुझ्या पिंपल्सवरची सूज पटकन उतरणार आहे.
माझ्या काही मित्रांना पिंपल दाबला की बरं वाटतं, पण काही मित्रांचे पिंपल्स खूप दुखतात, काहींचे खूप लाल दिसतात, त्यातून रक्तही येते.
हो, त्याचं कारण असं आहे की ज्याच्यातून रक्त येतं किंवा जे खूप लाल दिसतात ते पित्ताचे पिंपल्स असतात.
जे खूप दुखतात ते वाताचे पिंपल असतात आणि ज्यांना असा हात लावला की बरं वाटतं ते कफाचे पिंपल्स असतात. लक्षणांवरून, पिंपलच्या प्रकारावरून आणि तुमच्या प्रकृतीवरून पिंपल्ससाठीची ट्रीटमेंट बदलते आणि योग्य ती ट्रीटमेंट दिल्यावर फक्त 15 दिवसात तुम्हाला बरं वाटायला लागतं, तुमची त्वचा तुकतुकीत होते.
मॅडम, चेहऱ्याला रोज काय लावावं, म्हणजे कोणतं क्रीम लावावं?
हा छान प्रश्न विचारला. आपण जे खाऊ शकतो ते सगळं चेहऱ्याला लावू शकता, ते सगळं त्वचेला लावू शकता तुम्ही, कारण आपली त्वचा सुद्धा डायजेस्ट करत असते. तुम्ही जे काही इथे लावतात ते रक्तात ॲब्सॉर्ब होतं, त्यातले टॉक्सिन्स सुद्धा रक्तामध्ये ॲब्सॉर्ब होतात आणि लॉंग रन मध्ये त्याचे साईड इफेक्ट होताना दिसतातच. त्याच्यामुळे त्वचेला जे खाऊ शकतात ते सगळं लावा. तेल खाऊ शकता तेल लावा, तूप खाऊ शकता तूप लावा, लोणी खाऊ शकतात लोणी सुद्धा लावू शकता तुम्ही. त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या भाजीचा रस आहे किंवा मग एखाद्या फळाचा ज्यूस करून लावू शकता. थोडक्यात तुम्ही जे खाऊ शकतात ते त्वचेला लावू शकतात. हा नियम पाळला तर तुम्हाला त्वचेच्या समस्या कमीत कमी होतील. विकतचे जे प्रोडक्ट असतात त्याच्यामध्ये जे काही प्रिझर्वेटिव्ह असतात किंवा त्याच्यामध्ये काही अशा गोष्टी असतात की त्या तात्पुरते इफेक्ट देतात पण त्या लॉंग रन मध्ये खूपच वाईट असतात. त्याच्यामुळे अशा गोष्टी त्वचेला लावणं टाळा, जे खातात ते लावा.
डेली स्किन केअर रुटीन काय असावं?
स्किन केअर रुटीन काय असावं? स्किन केअर रुटीन काहीच नसावं, हे सगळ्यात उत्तम रुटीन आहे असं मला वाटतं. नियमित व्यायाम करा, हे तुमचं सगळ्यात छान स्किन केअर रुटीन असेल. घरचं ताजं अन्न खा, पोट साफ होतंय की नाही याच्याकडे लक्ष द्या आणि मी सांगितलं तसं जे खाता ते लावा. म्हणजे तुम्ही साबण लावण्याच्या ऐवजी आपला Tejasa Dry Face Wash आहे त्याने चेहरा धुवा आणि नंतर आपल्या तेजस्वी तेलाचे 4 थेंब फक्त चेहऱ्याला लावा. एवढंच करा, हेच तुमचं स्किन केअर रुटीन असणार आहे. त्याच्यासाठी वेगळं काहीही करायची गरज नाही.
तुम्ही काय लावता चेहऱ्याला?
मी काय लावते? मी रात्री झोपण्याच्या आधी Tejasa Dry Face Washने माझा चेहरा धुते आणि नंतर तेजस्वी तेलाचे फक्त 4 थेंब चेहऱ्याला लावते आणि झोपते. हे माझं स्किन केअर रुटीन आहे.
परीक्षेच्या आधी पिंपल्स जास्त का येतात?
छान प्रश्न विचारला. परीक्षेच्या आधी पिंपल्स वाढताना दिसतात, त्याचं कारण असं आहे की परीक्षेचा स्ट्रेस आलेला असतो. जेव्हा स्ट्रेस येतो तेव्हा कॉर्टिसॉलच्या लेव्हल वाढतात. कॉर्टिसॉलच्या लेव्हल वाढल्या की त्याच्यामुळे शरीराकडे इन्फ्लमेशनचे सिग्नल कंटिन्यूस जात असतात. त्याच्यामुळे त्वचेवरचं पिगमेंटेशन आणि पिंपल्सही वाढताना दिसतात.
रोज थोडासा प्राणायाम करा, टेन्शन घेऊ नका, पिंपल्स हळूहळू आपोआपच तुमचे कमी होणार आहेत.
सलॉनमध्ये फेशियल करावं का?
बरोबर आहे, तुम्ही सलूनमध्ये गेल्यावर त्यांना तुमचे नुसते हेअर कट करून कमी पैसे मिळणार असतात, तेच तुम्हाला काहीतरी चेहऱ्याला लावलं की जास्त पैसे मिळणार असतात, त्याच्यामुळे ते त्यांच्या मार्केटिंगसाठी असं सांगणारच आहे. मुळात त्वचा हा खूप हुशार अवयव आहे, तो स्वतःला स्वतः रिपेअर करत असतो. तुम्ही त्वचेवर अजून वेगळं वेगळं काही लावून त्या त्वचेतले जे मॉलिक्युल आहेत त्याला कन्फ्यूज करू नका, कारण नवं काही त्वचेला लावलं की त्याला रेकग्नाइज करण्यामध्ये त्वचा स्वतःचा वेळ खूप वाया घालवते आणि जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होण्याच्या ऐवजी असा इथे वेळ वाया जात असतो. त्याच्यामुळे शक्यतो असं उगाचच जाऊन कुठे काही सलूनमध्ये फेशियल वगैरे करण्याची तुम्हाला गरज नाहीये. तुमचं वय खूप कमी आहे, या गोष्टी शक्यतो टाळा. आणि असं कोणी काहीतरी करून देतंय तर छानच वाटतं, त्याच्यापेक्षा घरी आईकडून किंवा आजीकडून छान डोक्याला खोबरेल तेलाची चंपी करून घ्या आणि बदामाचं तेल किंवा मग आपलं तेजस्वी तेल किंवा मग घरचं तूप किंवा लोणी याने चेहऱ्याला मसाज करा.
<laughs> आजी म्हणते पोट साफ होत नाही म्हणून पिंपल्स येतात, हे खरं आहे का? पोट साफ होण्याशी पिंपल्सचा काय संबंध?
आजी बरोबर सांगते आहे तुमची. पोट साफ होत असेल तर त्वचेवर पिंपल्स नक्कीच कमी येतात, कारण पोट साफ करण्याचं काम गट मायक्रोबायोटा करत असतो. गट मायक्रोबायोटा डिस्टर्ब झाला म्हणजे तुम्ही फायबरयुक्त अन्न कमी खाल्लं तर हा गट मायक्रोबायोटा एक्सेस जे अँड्रोजन सिक्रेट झालेला आहे तुमच्या शरीरामध्ये त्या अँड्रोजनला ब्रेकडाऊन करत नाही आणि त्या अँड्रोजन ब्रेकडाऊन न झाल्यामुळे सिबमचं प्रोडक्शन खूप मोठ्या प्रमाणात वाढतं आणि त्याच्यावर अवलंबून असलेले बॅक्टेरिया सुद्धा वाढतात आणि म्हणून पिंपल्स येतात. मग तुमची आजी जे सांगते की तुझं पोट साफ होत नाहीये म्हणून पिंपल येतात, तर ती अगदी बरोबर सांगते आहे. त्याच्यासाठी रोज काळ्या मनुकांचं सूप प्या, आवळा खा आणि माझा कॉन्स्टिपेशनचा जो व्हिडिओ आहे तुमचं पोट साफ होतं का, हा व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यातले उपाय नक्की करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल.
मॅडम, हे गट मायक्रोबायोटा म्हणजे काय असते?
छान प्रश्न विचारला. गट मायक्रोबायोटा म्हणजे आपल्या गटमध्ये, आपल्या पोटामध्ये आपल्याला पचनासाठी आवश्यक असलेले काही फंगाय, बॅक्टेरिया, व्हायरस असतात जे आपण खाल्लेल्या अन्नातल्या फायबर्सवर जगतात. हे शरीरामध्ये मेटाबॉलिझमसाठी सुद्धा अति आवश्यक असतात. तसंच आपल्या स्किनमध्ये सुद्धा काही मायक्रोबायोटा असतो जो निसर्गातून आलेले सिग्नल्स समजण्यासाठी अति आवश्यक असतो.
जेव्हा हा गट मायक्रोबायोटा डिस्टर्ब होतो तेव्हा हा स्किन मायक्रोबायोटा सुद्धा डिस्टर्ब होण्याची जास्त संभावना असते. जेव्हा स्किन मायक्रोबायोटा डिस्टर्ब होतो तेव्हा सुद्धा गट मायक्रोबायोटा डिस्टर्ब होऊ शकतो. आणि ह्या दोघांचा आपल्या मेंदूशी खूप जवळचा संबंध आहे, आपल्या इमोशन्सशी सुद्धा खूप जवळचा संबंध आहे. आयुर्वेद शास्त्र म्हणतं पित्तधरा कला सैव मज्जाधरा कला, हे बिघडलं तर हे बिघडणारच आहे. वैशेषिक दर्शनात कणाद ऋषींनी तर त्वचाही मनसो ज्ञान कारणम असं सांगितलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही त्वचेला वरतून काहीतरी ऍसिड, फेअरनेस क्रीम लावलं आणि त्याच्यामुळे जर हा नाजूक असलेला स्किन बॅक्टेरिया डिस्टर्ब झाला तर त्याच्यामुळे आपल्याला ज्ञानप्राप्तीच्या क्रियेमध्येच अडथळे निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे आजपासून विद्यार्थ्यांनी तरी हा नियम पाळा की जे मी खाऊ शकतो तेच त्वचेला लावणार आहे. असं जर तुम्ही केलं तर तुमचा त्वचेतला स्किन मायक्रोबायोटा डिस्टर्ब होणार नाही आणि तो डिस्टर्ब न झाल्यामुळे तुमचे इमोशन्सही हेल्दी असतील, तुमचं अभ्यासामध्ये पण कॉन्सन्ट्रेशन होणार आहे. तुम्ही चांगलं घरचं अन्न खाल्लं, फायबरयुक्त अन्न खाल्लं, रोजच्या आहारात आवळा खाल्ला, मुगाचं वरण खाल्लं, तूप घेतलं तर तुमचा गट मायक्रोबायोटा सुद्धा हेल्दी राहणार आहे. Gut microbiota, skin microbiota healthy राहिला तर तुमचं मन सुद्धा उत्तम असेल, आनंदी असेल, याची मी हमी देते.
माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न ठरलंय आणि ती गोरं होण्यासाठी माझी बहीण आई वडिलांच्या मागे लागली की तिला ग्लुटेथिओनचंच सलाईन लावायचंय. काय करू?
अरे लग्न म्हणजे कुठला 2 दिवसाचा इव्हेंट नाहीये. 2-4 तास थोडंसं गोरं दिसण्यासाठी आपल्या लिव्हर आणि किडनीवर इतके दुष्परिणाम करून घ्यायचे. ग्लुटाथियन हे कॅन्सरवर दिलं जाणारं औषध आहे. असं तात्पुरतं खोटं खोटं गोरं दिसण्याचा अट्टाहास कशासाठी? मुळात लग्न म्हणजे 2 दिवसाचा कार्यक्रम नसतो, जन्मभर एकत्र राहण्यासाठी एकमेकांना दिलेलं वचन असतं हे. लग्नात मेकअप करणारच आहात ना तुम्ही, अजून असं आहे मोठे साईड इफेक्ट करणारे प्रयोग कशाला करायचे? खरं सांगू का, कुठले इथिकल प्रॅक्टिस करणारे स्किन स्पेशालिस्टही तिला असं ग्लुटाथियनचं इंजेक्शन देणार नाही. आणि तिला तू घरी गेल्यावर मी काय सांगितलंय ते समजव, म्हणजे ती पण तो हट्टीपणा टाळेल.
मॅडम, आमच्या शंकांचं समाधान झालं. छान सांगितलं बरं का तुम्ही.
तुम्ही सुद्धा छान प्रश्न विचारले.
Thank you.
Thank you.
तुम्हालाही असे कुठले प्रश्न असतील तर आम्हाला नक्की विचारा. तुम्ही असे प्रश्न खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता.